ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सव्वीस जानेवारी सत्तेला जाब विचारणारा दिवस की केवळ देखावा? सव्वीस जानेवारी हा दिवस भारताच्या इतिहासातील सर्वात क्रांतिकारी दिवस आहे. कारण याच दिवशी भारतानं इंग्रजी गुलामगिरीतून मुक्त झालेल्या स्वातंत्र्याला संविधानाची धार दिली. पण आज प्रश्न असा आहे की हे संविधान खरोखर सत्ताधाऱ्यांना मान्य आहे का, की फक्त सोहळ्यापुरतेच? प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त परेड नाही, फक्त झेंडे नाहीत, फक्त भाषणं नाहीत, तर सत्तेवर नियंत्रण ठेवणारा लोकांचा अधिकार. संविधान कोणी दिलं आणि ते कोणी मांडताय? हे संविधान राजांनी दिलं आहे. हे संविधान उद्योगपतींनी लिहिलं आहे. हे संविधान बहुसंख्येच्या मर्जीतून तयार झालंय. हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित, वंचित, ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि सामान्य जनतेसाठी लिहिलंय. मात्र आज याच संविधानावर आरक्षण संपवण्याचे डाव, सामाजिक न्याय पुसून टाकण्याचा प्रयत्न, लोकशाही संस्थांना कमजोर करण्याची मोहीम उघडपणे सुरू आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस, पूर्ण स्वराज्य आणि आजची गुलामगिरी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी देशानं पूर्ण स्वराज्याचा संकल्प केला. आज दोन हजार सव्वीसमध्ये प्रश्न असा आहे, हे स्वराज्य कोणाचं आहे? सत्ता लोकांची आहे की काही निवडकांची? संविधान सर्वोच्च आहे की सत्ताधारी? जर संविधान बाजूला ठेवलं जात असेल तर न्यायालयांवर दबाव टाकला जात असेल, माध्यमं बदलली जात असतील, आवाज उठवणाऱ्यांना देशद्रोही ठरवलं जात असेल, तर हा प्रजासत्ताक दिन कशाचा उत्सव आहे? प्रजासत्ताक दिन प्रश्न विचारण्याचा दिवस. सव्वीस जानेवारी हा सत्तेला टाळ्या वाजवण्याचा नाही, तर सत्तेला प्रश्न विचारण्याचा दिवस आहे. आरक्षणावर गदा का? सामाजिक न्याय मागे का? संविधानिक मूल्यांची पायमल्ली का? बहुजनांचा आवाज दाबला का जातोय? जो प्रश्न विचारतो तो देशद्रोही नाही, जो संविधान वाचवतो तोच खरा देशभक्त. आज गरज आहे संविधान वाचवण्याची, सत्ताधाऱ्यांना नव्हे. संविधान कमकुवत झालं तर देश कमकुवत होतो. संविधान पायदळी तुडवलं तर लोकशाही संपते. म्हणूनच आज सव्वीस जानेवारीला फक्त शुभेच्छा देऊन थांबायचं नाही, तर संविधानासाठी उभं राहायचंय. सव्वीस जानेवारी धारदार सारांश. संविधान हे लोकांचं शस्त्र आहे. प्रजासत्ताक म्हणजे सत्तेला मर्यादा, सामाजिक न्याय हा संविधानाचा आत्मा. संविधान वाचवणं हीच खरी देशसेवा. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संविधान जपूया, अन्यायाविरुद्ध उभे राहूया.